सिन्नर नगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रमोद चोथवे अर्थात पिटू काका यांनी आपली प्रचाराची घोडदौड सुरू ठेवली आहे. प्रभाग क्रमांक बारा मध्ये पिटू काका चोथवे यांनी प्रचाराचा नारळ फोडून उमेदवार, कार्यकर्ते आणि समर्थकांसह नागरी वसाहतीत प्रत्यक्ष भेटीगाठीच्या माध्यमातून प्रचार यंत्रणा राबवली आहे. यावेळी त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते वसंत गीते, जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी यांची साथ लाभली. प्रामुख्याने नेहरू चौक, वंजार गल्ली, बस स्टँड लगतचा काही परिसर येथे प्रचाराच्या माध्यमातून लक्ष केंद्रित करण्यात आले. या प्रभागात पिटूकाका चोथवे यांचा जनसंपर्क मोठ्या प्रमाणात दिसून आला. प्रमोद चोथवे अर्थातच पिटूकाका हे आत्ताच्या काळात नगरसेवक होते. एकूण चार टर्म त्यांनी नगरसेवक म्हणून भूषवले आहेत. उपस्थितांनी त्यांच्या या प्रचाराच्या पार्श्वभूमीवर आपले मतप्रदर्शन एस एन न्यूजशी बोलताना केले आहे. मयूर जाधवसह Sujal Shitole, S N news, Sinnar.
Sinnar नगर परिषदेची प्रचाराचे रणधुमाळी सुरू असताना दोन दिवसापूर्वीच आदरणीय खासदार राव राजाभाऊ वाजे, आदरणीय वसंत भाऊ, आम्ही सर्वच लोकांनी एक मोठा मेळावा घेतला आणि प्रचंड उत्साह इथल्या नागरिकांमध्ये आहे. आणि आज प्रभाग क्रमांक बारामध्ये नगराध्यक्षाचे उमेदवार आदरणीय प्रमोद भाऊ चोथवे हे आणि ह्या बारा क्रमांकाचे सागर मुतक आणि निशा बोडकेताई यांची सर्व टीम शिवसैनिक फिरतायत. आणि आम्ही सुद्धा सकाळपासनं व्यापारी, उद्योजक, इथले सर्व विविध क्षेत्रातील समाजातील लोकांना भेटतोय आणि खासदारांचं अतिशय चांगलं काम या नाशिक लोकसभेमध्ये असताना हा त्यांचा बालेकिल्ला आहे. ज्या पद्धतीने त्यांना सुद्धा या सिन्नर तालुक्यातून शहरातून मताधिक्य मिळालं त्याचाच भाग आणि तशाच प्रकारे शंभर टक्के पूर्ण शिवसेनेचे एकोणतीस आणि एक काँग्रेसचे आणि नगराध्यक्ष हे निवडून येतील. पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्ही सर्वांकडे जाऊ. विशेष करून नवीन शिवाजीनगर जो हा भाग आहे, एक नवीन वसाहत वाढत असताना तिथं खानदेश काशमादेचे अनेक लोक स्थायिक झालेले आहेत, त्यांच्यासुद्धा आम्ही गाठीभेटी घेणार आहोत. आणि जे ज्या काय पुढच्या काळामध्ये इथल्या राहिलेल्या योजना योजना असतील, समस्या असतील, विकास ही निरंतर प्रक्रिया आहे, परंतु पुढच्या काळामध्ये आदरणीय नगराध्यक्ष आणि ही सर्व मंडळी चांगलं काम करेल असा लोकांना विश्वास वाटतोय. पुनश्च सर्वांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक बारामध्ये आज या ठिकाणी नगराध्यक्षाचे उमेदवार आदरणीय प्रमोद भाऊ चोथवे यांच्या प्रचारार्थ या विभागातील आमचे नगरसेवक निवृत्ती बुतरक, सागर निवृत्ती मुत्रक आणि निशा संजय बोडके यांची अचानक या ठिकाणी भेट झाली आणि प्रचंड प्रतिसाद या आमच्या प्रचारामध्ये मिळतोय. यांना सोडून आम्ही संपूर्ण शहरामध्ये फिरतोय. मुख्य मुख्य व्यापारी, उद्योजक आणि सर्वसामान्य कामगार त्याच्यामध्ये प्रचाराला आम्ही जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी आणि स्वतः मी आम्ही फिरतोय, परंतु एक चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतोय. निश्चित विचार करून मतदान करणारे सिन्नरचे मतदार आहेत आणि मला असं वाटतं प्रचंड बहुमताने या ठिकाणी पॅनल निवडून आल्याशिवाय राहणार नाही. जो प्रतिसाद बघताय, गेले चाळीस वर्षाचा राजकीय अनुभव आम्हाला लक्षात येतं की माणसं काय बोलतात आणि पुढं काय करणार आहेत. मला असं वाटतं विजय खूप लांब नाही आहे, परंतु कष्ट घेतले पाहिजे, मतदारांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि सिन्नरचा जो वचननामा दिला आहे तो पूर्ण करण्याची जबाबदारी पक्षाची आणि आमच्या सगळ्या नगरसेवकांची राहणार आहे.